श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे मी पोहे. तर बघा, मानसला एक 4 दिवस झाले की लगेच पोहे आठवतात. त्याला पोहे खूप आवडतात. 4-4 दिवस झाले की सारखं पोहे कर पोहे कर लागतो. त्याला डब्यातनं पोहे न्यायला आवडतात. तर आज मी बनवणार आहे त्याला डब्यातनं द्यायसाठी पोहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर शेंगदाणे पहिला भाजून घ्यायचे आणि नंतर मग पोहे करायचे. तर पोह्याची रेसिपी तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलेली आहे, त्यामुळे मी परत आता इथे काय तुम्हाला रेसिपी दाखवली नाही. तर बघा, तर आता पोहे करून झाल्यानंतर मी बाकीचा सगळा स्वयंपाक आवरून घेणार आहे. तसेच भरलं वांगं देखील बनवायचं आहे आणि मग शॉपवरती जाणार आहे. आणि शॉपमधून आज संध्याकाळी लवकर घरी यायचं आहे मला, म्हणजे 5:30-6पर्यंत, कारण आज संध्याकाळी जायचं आहे परत शॉपिंगला. तुम्ही म्हणणार कितींदा शॉपिंगला जाते. परवा जेव्हा आम्ही शॉपिंगला गेलो होतो त्यावेळी होता आहोंचा बड्डे आणि आता आज जी शॉपिंग करायची आहे तर आहे उद्या मानसचा बड्डे. तर दोघांच्या बड्डेमध्ये 5-6 दिवसाचंच अंतर आहे. तर दरवेळी काय असतं, आम्ही आहोंची जी कपडे आणायला जातो त्यावेळेस मानसची देखील खरेदी करून येतो. पण ह्यावेळी काय झालं, ज्यावेळी आम्ही आहोंची कपडे आणायला गेलो होतो त्यावेळी मानस आणि गौरी गौरीच्या मैत्रिणीच्या बड्डेला गेली होती, त्यामुळे मानसची कपडे आणायची राहिली. तर आता आज आम्ही जाणार आहोत त्याचे कपडे वगैरे आणि काय काय घेतोय बघूया ते आणण्यासाठी. तर तुम्हाला देखील दाखवते मी काय काय शॉपिंग करणार आहे ते. तर आता इथे बघा, पोहे माझे बनवून तयार झालेले आहेत. तर आता मी बनवणार आहे भरलं वांगं. तर इथे बघा, मी भरलं वांगं करण्यासाठी अगदी थोडंसं खोबऱ्याचा तुकडा घेतला होता, थोडंसं आलं, कोथिंबीर, लसूण आणि भाजलेले शेंगदाणे हे सगळं एकत्र कुटून घेतलं. आणि त्या जे कुटलेला मसाला होता त्यामध्येच मी लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला आणि मीठ टाकून कालवून घेतलं आणि ते मी आता इथे वांग्यामध्ये भरून घेत आहे. तर इथे बघा, वांगी भरून झालेली आहेत. आता मी ठेवलेलं आहे गॅसवरती पातेलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं जिरं टाकणार आहे, मोहरी वगैरे काही टाकणार नाही. आणि तेल तडतडलं की त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, कारण मी सगळं लाल तिखट वांग्याच्या मसाल्यामध्ये नाही घातलं, निम्मं घातलेलं, म्हणजे जितकं लागतं त्याच्या निम्मं मी वांग्याच्या मसाल्यामध्ये टाकलेलं आणि निम्मं मी तेलामध्ये टाकणार आहे. त्यामुळे काय होतं, भाजीला कलर छान येतो लालसर, आतल्या आत ती वांग्याचा चॉकलेटी कलर येत नाही. तर ही वांगी पाहू शकता तुम्ही. तर या पातेल्यावरती आता प्लेट झाकून 2 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर मग हा मसाला जो राहिलेला आहे तो टाकायचा आहे आणि मग पाणी घालायचं आहे. तर आता बघा 2 मिनटं झालेली आहेत. तर मी आता प्लेट काढून घेते आणि थोडंसं वांगं हलवून घ्यायचं. तर आता बघा कलर किती बदलला फक्त 2 मिनटं प्लेट झाकून ठेवल्यामुळे. तर आता इथे मी मसाला जो राहिला होता तो टाकून घेतला आणि त्यावरती पाणी घालून प्लेट झाकून ठेवलेली आहे. तर आता वांगं शिजूपर्यंत आपण पोहे खाऊन घेऊया. तर पोह्यामध्ये बघा मी थोडासा फरसाणा टाकलेला आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर असे पोहे मला खूप आवडतात. तुम्हाला कसे आवडतात?
तर तुमच्यापैकी कोणाला असं फरसाणा घालून पोहे आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा.
तर या तुम्ही पण पोहे खायला. तर बाकीच्या सगळ्यांनी आता पोहे खाल्लेले आहेत, फक्त मीच राहिले होते. मी पुन्हा गरम करून घेतले आणि मग पोहे खायला बसले. तर बघा संध्याकाळी मी शॉपवरून घरी लवकर आलेली आणि आल्यानंतर हे लसूणी पालक बनवला. तर बघा पाहूनच तोंडाला पाणी सुटके, इतकी छान अशी भाजी बनलेली आहे. तर खूप छान लागते. आणि त्याचबरोबर चपात्या देखील बनवल्या आणि भात आणि आमटी सकाळची होती, त्यामुळे भात आमटी काही बनवली नाही, कारण वेळ देखील झालेला होता. मानस शाळेत यायची वाट पाहत होते. तर तो बरोबर 6ला येतो, तर आज त्याला जरा उशीर झालेला होता, तर 6:15ला आले होता. तो आल्यानंतर मग आम्ही आवरून गेलो.
इकडे बघ. तर आम्ही मानस आणि मी आणि मानसचे बाबा चाललोय बघा खरेदी करायला. तर मानसला घ्यायचे आहेत कपडे. तर कशासाठी कपडे घ्यायचे आहेत तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे कळेल व्हिडिओमध्ये.
तर हे आहे बघा लहान मुलांच्या कपड्याचं शॉप. तर प्रत्येक वेळी मानसला जेव्हा कपडे घ्यायचे असतात तेव्हा आम्ही ह्याच दुकानातून घेतो. खूप छान अशी व्हरायटी असते आणि टिकायला देखील खूप छान कपडे असतात. तर इथे बघा हे कपडे दाखवत आहेत. तर मानसला कुठला जो पहिला दाखवलेला असतो तोच हवा असतो. तर प्रत्येक वेळी तसंच करतो, पण ह्यावेळी बाबांनी सांगितलेलं व्यवस्थित चांगलं बघून घ्यायचं, नंतर मग कसं तर गबाळ्यागत लोंबत वगैरे असतात. तर दरवेळी काय करतो, जो बॉक्समधून पहिला काढलेला असतो तोच पाहिजे म्हणून बसतो हटून. तर आता ह्यावेळी बघू कोणता घेतोय, तुम्हाला मी दाखवते.
त्यात दोन कलर आहेत. व्हाईटला आपला शर्ट व्हाईट आहे.
हे पण वेगळं काय तर आहे. 30-30 एकसारखे कुठले.
तर बघा बड्डेसाठी ड्रेस त्याला घेऊन झालेला आहे. तर आता इथे रेग्युलर यूजसाठी बरमुडे टी शर्ट वगैरे पाहत आहे. रेग्युलर म्हणजे बाहेर इकडं तिकडं कुठं तर गेलं तर घालण्यासाठी, रेग्युलर घरात घालण्यासाठी तर त्याच्याकडे भरपूर कपडे आहेत, पण असं असतं ना आपण किरकोळ कुठं तर बाहेर फिरायला वगैरे इकडं तिकडं गेलो तर घालण्यासाठी म्हणून त्याला 4 बरमुडे आणि 4 टी शर्ट घेतले. तर सगळे कपडे घेतल्यानंतर आम्ही परत निघालो. तर आम्ही आता पुन्हा गेलो बघा बेकरीमध्ये. तर तिथे काही मेणबत्त्या वगैरे घेतल्या आणि आम्ही घरी आलो. तर बघा काय काय आणले त्याला.
बघा हे काय आहे, हे जे उडवतात त्याला काय म्हणतात मला काय माहीत नाही. त्यानंतर बघा हे एक भडंगचं पॉकेट घेतलेलं आहे. तर हा वेगळा भडंग आहे थोडा. आणि ह्या मेणबत्त्या घेतलेल्या आहेत 10 नंबरच्या. तर त्याला आता 11वं वय लागणार आहे, त्यामुळे 10 नंबरची मेणबत्ती घेतलेली आहे. आणि हा बघा, हा बड्डेसाठी ड्रेस घेतलेला आहे कोटचा. तुम्हाला घातल्यानंतर तो दिसेलच कसा आहे तो. आणि त्यानंतर हे बघा 2-3 टी शर्ट घेतलेले आहेत. हे 2 आहेत आणि एक ब्लॅक टी शर्ट आहे. आणि 4 बरमोडे, 3 बरमोडे देखील घेतलेले आहेत. तर हा लाल बरमोडा बघा, दुकानातून बाहेर येऊपर्यंत मला काय आवडला नाही, मी काय घालणार नाही, मी काय घालणार नाही असं म्हणत होता. तरी देखील यांनी जबरदस्तीने घेतला आहे. तर आता बघूया कधी घालतोय. तर त्याला तो आवडला नव्हता, बाकीचे 2 त्याला आवडले. तर हा एक बरमुडा बघा, हा त्याच्या पसंतीने घेतलेला आहे. आणि जो 2 नंबरचा होता तो देखील आम्हीच पसंत केलेला आहे. आणि हा टी शर्ट त्या लाल बरमुड्यावरती घेतलेला आहे, त्यामुळे त्याला ते इतकं काय खास आवड नाही, पण तसं म्हणतोय, पण परत घालतोय, नको नको म्हणतोय. तर अजून त्याला एक वस्तू घेतलेली आहे, ती म्हणजे चप्पल. तर माझं जे चप्पल होतं ते शॉपला जाताना घालतेलं ते खराब होत आलेलं होतं, त्यामुळे अहो मला चप्पल घेत होते. तर ह्याचं काय म्हणा, मम्मीला घेतलं तर मला पण पाहिजे. तर ह्याचं काही खराब झालं नव्हतं, पण माझं पण खराब झाले खराब झाले म्हणून हे बघा हट्टाने हे चप्पल घेतलेलं आहे. तर ह्यानं हे चप्पल घेतलेलं आहे आणि माझं तुम्हाला दाखवते.
तर हे आहे बघा माझं चप्पल. तर दोघांचीही चप्पलची खरेदी केली झालेली आहे.
तुम्हाला काय काय आवडलं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसे बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. आणि उद्याचा मानसचा बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ देखील पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.